परस्परपूरक, सचोटीपूर्ण, पारदर्शक, दूरगामी व सौहार्दपूर्ण संबंधाची घट्ट वीण असलेल्या सर्वसामान्य माणसाला अपेक्षित विकास कार्यक्रम राबविणं हेच आपलं लक्ष आहे. नवनव्या रस्त्यांचं बांधकाम, रस्त्यांची देखभाल व दुरुस्तीची कामे ही दर्जेदार झालीच पाहिजे, यावर आपला सातत्यपूर्ण भर आहे. शहरीकरणामुळे आता प्रत्येक ठिकाणी आरोग्य सेवा सुविधा, घनकचरा व्यवस्थापन, नियमितपणे साफसफाई, अखंडितपणे पिण्याच्या पाण्याची सोय, उद्यानांमध्ये सोयीसुविधा आदींसह अन्य सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नरत आहोत. जनतेने कार्य करण्याची दिलेली संधी व त्यातून मिळालेली ऊर्जा यामुळेच आज पावतो आपण अनेक विकास कामांना गती देऊ शकलोय. नवसंजीवनी देणारा सकारात्मक विचारांचा समृद्ध व प्रखर वैचारिक दिशा देणाऱ्या नागरिक शक्तीच्या बळावर आगामी काळात विविध विकास कामांची पूर्तता करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. अमरावती विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 3 नवसारीमधील स्वयंप्रभा कॉलनी येथील मनपाच्या ओपन स्पेसला चेनलिंक फेन्सिंग करणं, तसेच प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव अंतर्गत हॉलिवूड कॉलनी येथील नालीचं बांधकाम करणं या विकास कामांचं भूमिपूजन आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आलं. सन 2024-25 या आर्थिक वर्षात शासनाकडून मंजूर करून आणलेल्या निधी अंतर्गत शहरात विकास कामांचं नियोजन करत असताना सर्व समाज घटकांना विकासाचे पर्व अनुभवास मिळावे म्हणून विकासाचा समतोल साधून नियोजन केलं जात आहे. या अंतर्गत शहराचा सर्वसाधारण भाग असो की अनुसूचित क्षेत्र असो अथवा अल्पसंख्याक बहुल भाग असो, प्रत्येक भागात पायाभूत सुविधांची पूर्तता करण्यात येत आहे. विकासाची शृंखला अबाधित राखत असताना सर्वसामान्य जनतेची मिळणारी साथ मोलाची ठरू पाहते. जनसामान्यांनी आपल्यावर दर्शवलेला विश्वास व सर्वांनी उपलब्ध करून दिलेल्या लोकसेवेच्या संधीमुळेच आपण विकास कामांना गती देत त्याची पूर्तता करीत आहोत. अधिकाधिक निधी उपलब्ध करण्यासह जनतेच्या अपेक्षेनुरूप सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास देखील आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी व्यक्त केलाय. या दरम्यान स्थानिक नागरिकांच्या वतीने आमदार सौ. सुलभाताई खोडके यांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करीत आगामी काळात सुद्धा आमची तुम्हाला पूर्ण साथ राहणार असल्याचं सांगून विकास कामांची पूर्तता केल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी सर्व सहकारी, स्वयंप्रभा कॉलनी व हॉलिवूड कॉलनी येथील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.